प्रकृती चांगली आहे. मानदुखीच्या त्रासामुळे नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आलो होतो. हृदयविकाराच्या बातम्या चुकीच्या आहेत असं स्पष्टीकरण खुद्द अकोल्यातील भाजपचे खासदार संजय धोत्रे यांनी दिलंय.
भाजपचे खासदार संजय धोत्रे यांना हृदयविकाराचा झटका आला असून त्यांना रुग्णालयात दाखल केल्याचं वृत्त सर्वत्र पसरलं होतं. मात्र आता स्वतः धोत्रे यांनी आपण ठणठणीत असल्याचं स्पष्ट केलंय. अकोल्यात मागील अनेक दिवसांपासून तिकिटासाठी संघर्ष सुरू आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत संजय धोत्रे यांचा मोठा विजय झाला होता. मात्र सध्या अकोल्यात भाजप नेते रणजित पाटील आणि संजय धोत्रे असे दोन गट भाजपमध्ये पडले, त्यामुळे विकास कामे रखडली आहे. त्याचा ठपका संजय धोत्रे यांच्यावर ठेवला जातोय. त्यामुळे संजय धोत्रे यांचं तिकीट कापणार असल्याची चर्चा अकोल्यात आहे. याच तणावातून त्यांना रात्री हृदयविकाराचा झटका आला असून रुग्णालयात दाखल केल्याचं वृत्त पसरलं होतं. मात्र यानंतर स्वतः संजय धोत्रे यांनी प्रकृतीविषयी माहिती देत आपण ठणठणीत असल्याचं सांगितलंय. तसेच मानदुखीच्या त्रासामुळे नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आलो होतो. हृदयविकाराच्या झटक्याच्या बातम्या चुकीच्या आहे असं स्पष्टीकरण देखील धोत्रे यांनी दिलं. तर कार्यकर्ते, मित्रमंडळी आणि जनतेने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील खासदार संजय धोत्रे यांनी केलंय.
गेल्या जवळपास पंधरा वीस दिवसात माझा थोडा प्रवास वगैरे जास्त झाला आणि दगदगीमुळं मला अनेक वर्षापासून जो सर्वायकल स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे तो त्रास खूप वाढल्यामुळं मी आमचे डॉक्टर सोनवणे आहेत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी एक सेफर साईड म्हणून सावधगिरीचा उपाय म्हणून माझं डाव्या बाजूलाच सतत हात मान दुखत राहते म्हणून त्यांनी अँजिओग्राफी करायला सांगितली आणि ती अँजिओग्राफी केली आणि अँजिओग्राफीमध्ये काही निघालं नाही. आता थोडं अँजिओग्राफी केल्यानंतर एक दिवस आराम करावा लागतो, त्यामुळं मला आज दवाखान्यात आहे, मी आजच सुटी होणार आहे मला. आणि मी माझे जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि ह्या लोकसभा मतदारसंघातले सर्व आमचे मतदार आहेत, चाहते आहेत, ह्या शहरातले, जिल्ह्यातले, मतदारसंघातले जे आमचे सगळे व्यापारी बंधू आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्या सगळ्यांना मी हे सांगू इच्छितो की माझी प्रकृती एकदम चांगली आहे आणि पुढच्या निवडणुकीसाठी मी माझा तर प्रचार करणारच आहे, पण आमचे जे इतरही उमेदवार आहेत, आमचा पक्ष आहे, त्याचा प्रचार करायलासुद्धा मी जाणार आहे. आणि अशा बातम्या व्हायरल झाल्यानंतर साहजिकच आमच्यावर प्रेम करणारे जे आहेत त्यांना चिंता वाटणं स्वाभाविक आहे, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो की आपण कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यासोबत असल्यामुळं मला कोणताही आजार किंवा काही मला होऊ शकत नाही. आपलं प्रेम जे आहे त्यामुळं मी नेहमीच आनंदात असतो. माझी प्रकृती एकदम चांगली आहे, मी पुन्हा सांगू इच्छितो. आणि काही लोकांना आता हा एक विरंगुळा झालेला आहे, त्यामुळं त्यांना कदाचित थोडंसं दुःख होईल आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.